जादूटोणा विरोधी वटहुकुमाच्या विरोधात हिंदू जनजागृती समितीने आंदोलन केले. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनंतर जादूटोणा विरोधी कायदा संमत केला, परंतु या कायद्याच्या विरोधात हिंदू जनजागृती समितीने आंदोलन केले.
विरोध करा, विरोध करा, हिंदूंच्या पवित्र धार्मिक विधींवर बंदी आणणाऱ्या जादूटोणा कायद्याला विरोध करा, विरोध करा, हिंदूंच्या पवित्र धार्मिक विधींवर बंदी आणणाऱ्या जादूटोणा कायद्याला.
शासनाने वारकरी, धार्मिक संघटना यांचा विश्वासघात करून केवळ नास्तिक लोकांचीच मते विचारात घेतल्याने या कायद्याचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले असल्याचे हिंदू जनजागृती समितीचे पराग गोखले यांनी सांगितले. शासनाने हा कायदा रद्द करावा आणि साधू संतांचा वारसा लाभलेल्या महाराष्ट्रातील श्रद्धावान जनतेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली.
प्रस्तावित जो जादूटोणा विधेयक सरकारने जो लागू केलेला आहे, तर त्या विधेयकाला विरोध म्हणून आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. त्या विधेयकात अनेक त्रुटी आहेत आणि सबंध वारकरी संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटना यांचा या विधेयकाला तीव्र विरोध आहे. अगदी बघायला गेलं तर मुख्यमंत्री चव्हाण साहेब असं म्हणतात की वारकऱ्यांचा या कायद्याला पाठिंबा आहे, पण 19 तारखेला मुंबईमध्ये आझाद मैदानावरती 50,000 वारकऱ्यांचा तिकडे एक मोर्चा निघणार आहे आणि या कायद्याला ते विरोध दर्शवणार आहेत. या कायद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. उदाहरणार्थ नरबळी, हा नरबळी जो भाग आहे, जो नरबळी देणार तर त्याला या जादूटोणा कायद्या विधेयकात असं म्हणलं आहे की त्याला 7 वर्षाची सक्त मजूर शिक्षा देण्यात यावी. पण इथे हिंदू जनजागृती समितीचं म्हणणं असं आहे की सध्याचे IPLचे प्रचलित कायदे जे आहेत ते अतिशय सक्षम आहेत. 302 खाली त्याला फाशीची शिक्षा होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारे तकलादू कायदे बिलकुल आम्हाला नको, किंबहुना हा कायदाच आम्हाला नको, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे.